निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाले आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय काँग्रेस पक्षाची तयारी पूर्णपणानं आहे पण जोपर्यंत महायुतीचे नेते या संदर्भातला आदेश देणार नाहीत तोपर्यंत सौबळावर लढायची का महायुतीनं लढ मिळून लढायची हा निर्णय पेंडिंग आहे पण सगळेच पक्ष त्यांच्या कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आपली महायुती होत असेल तर ठीक आहे नसेल तर सोबळाची तयारी करा या सूचना करतायत त्याच्यामुळं नेते म्हणजे आज मान्य मुख्यमंत्री मोदयाने हे सांगितलं की महायुतीचा प्रयत्न असेल आणि ज्या ठिकाणी जमणार नाही ते तेव्हा सोबळावर लढावं लागेल मग आता नांदेड जिल्हा महायुतीसाठी आहे तर सोबळासाठी आहे की त्यांनीच खुलासा करावा ना आहे कार्यकर्ता आता संदर्भामध्ये मी तत्वज्ञान काय सांगू मी स्वतः बंडाळी केलेला आहे पण ज्या भावना आहेत पक्षासोबत राहिलं तर त्याला महत्व प्राप्त होईल विकासाला चालना मिळेल त्याच्यामुळं कार्यकर्त्याने आता एवढे पक्षात बंडाळी करायची पण करत नाही कार्यकर्त्यांच्या ओबीसी ला आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ओबीसी बांधवांमध्ये प्रचंड म्हणजे ओबीसी उमेदवार साहेबांनी जेव्हा असं चर्चा आहे एक मिनिट ऐकून घ्या ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे तो ओबीसी मग त्यांना ओबीसीच सर्टिफिकेट कसं मिळालं हा कोणाला अधिकार आहे की हा ओबीसी नाही हा ओबीसी आहे म्हणायचा त्याच्यामुळे कोणाला उमेदवारी द्यायची ज्या प्रवर्गासाठी सुटले त्या प्रवर्गातलं सर्टिफिकेट प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे त्यालाच उमेदवारी देणार त्याच्यामुळे हा आणि पक्षाने काय आणखी उमेदवार ठरवला नाही की हाच आहे तोच आहे पण कार्यकर्त्याला वाटणं स्वाभाविक आहे की चेहरा बघितल्यावर एखादा उमेदवार परिस्थितीमध्ये आमदार साहेब तुम्ही माहितीसाठी प्रयत्न करणार का मी तुम्हाला वारंवार इथे पण नांदेडला पण जिल्ह्यात ज्या ठिकाणी गेलो तिथे सांगितलं मी देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय दादा आणि शिंदे साहेब ते तिघ जो निर्णय घेतील तो मान्य करणारा कार्यकर्ता आहे हे अनेक वेळ सांगितलं आणि त्यांच्या स्तरावर जर तडजोड झाली नाही तर सहभागाची तयारी आहे भाजपमध्ये गांधीजीचा जो कुठे नेता आहे नेतृत्व त्याला भूमिका आणि भाषा केली चर्चा हो। वा मला राजकारण करायचं असेल मला निवडणुका जिंकायच्या असतील तर आमचे आणि त्यांचे विचार मिळत असतील तर आम्ही एकत्र येऊ शेवटी विचाराची तडजोड आहे त्याच्यामुळे मी कोणाच्या सोबत चर्चा करेल कोणाच्या सोबत करणार नाही आज खुलासा करण्यापेक्षा मला माझ्या नेत्यांना बोलून त्यांची परवानगी घेऊन पुढचं पाऊल टाकायचं विकासाचे मुद्दे सगळ्यालाच माहिती आहे शहराला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या कोण करू शकते याची कल्पना जनतेला आलेली आहे जनतेच्या मनामध्ये जो विकास आहे तो विकास पूर्णपणानं करण्याची जबाबदारी घ्यायची आहे शहरामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं पाहिजे शहरामध्ये पंचायत समितीची इमारत झाली पाहिजे शहरामध्ये पशुसंवर्धन दवाखान्याची इमारत झाली पाहिजे शहरामध्ये भव्य क्रीडा संकुल झालं पाहिजे न्यायालयाच्या जा याचा विषय चांगल्या धर्तीवर न्यायालय झालं पाहिजे आणि चारही बाजूनं रस्ते दळणवाण्याची व्यवस्था झाली पाहिजे आणि हे सगळे मुद्दे कोण सोडू शकते जनतेला चांगलं पाहिजे त्याच्यामुळे चा मुद्दे काय आहेत कोण सोडू शकते शेवटी निवडणूक कशा पद्धतीनं रंगते त्याच्यावर हा विषय आता रोज असल्यामुळं मुद्दे थोडे ठेवा आता पंचायत समितीची फार छोटी मजूर करतायत आम्ही आतापर्यंत